नमस्कार, माझे नाव काव्य ओंकार भोसले. मी इयत्ता तिसरी. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त एक गाणं म्हणून दाखवणार आहे. गाण्याचे नाव आहे आम्ही गड्या डोंगरच राहणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. ओ निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे माग काळीज धडके. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे माग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा. परी नाही धीरच सोडणार, परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब बघता. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब बघता. घोड तो घोड नाही पाणीच पिणार, घोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, लढता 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 पडला पठ्ठा. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा. घोड तो दौडीत सोडणार, घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मोर मोर आम्हीच लढणार, मोर मोर आम्हीच राहणार, चाकर शिवबाच होणार. ओ आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझे गाणे जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.